सातारा.
जीवन कदमचे आम्ही बरेच व्हिडिओ बघितले होते.
पावसाळ्यात याचं इमॅजिन करून पण असं एकदम रिस्की वाटतंय. तर मित्रांनो, sujitmotevlog या आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि सोबतच बेल आयकनची घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून आपल्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन आपल्याला लगेच मिळतील. नमस्कार मित्रांनो, तर आज आपण चाललोय ढाक बहिरीला, जे की पुण्यामध्ये. तर आता आम्हाला जवळजवळ तीन तास तरी लागतील आम्हाला पोचता पोचता. आणि सकाळी आम्ही काहीतरी निघालेलो, सकाळी किती वाजता निघालो? माझ्यामुळे लेट झाला मला मान्य आहे. किती वाजता निघालेलो?
साडेसात, सव्वा सात.
साडेसात सव्वा सातला निघालेलो आणि आता आम्ही खंडाळा घाटात आहे.
तरी आपण एक तासात पोहोचलोय खंडाळा घाटात आहे आपण.
हां, ऑलरेडी उशीर झाला होता म्हणून शूट केलं नाही मध्ये.
एक दीड तासात पोहोचलो आपण खंडाळा घाटात.
तर आता आपण डायरेक्ट मध्ये जे काही भेटेल त्याचे सिनेमॅटिक व्ह्यू देतो आणि डायरेक्ट पायथ्याशी गेल्यावर आपण परत सुरू करू. आपल्याबरोबर आहे नेहमी अविराज, प्रतीक,
हा, आज इंट्रोड्यूस कर प्रतीक गायकवाड.
बिल्डर, शिवराज, मयूर आणि यशवंत.
Tape my eyes open to force reality. Why can't you just let me eat my weight in glee? I live inside my own world of make-believe. Kids screaming in their cradles, profanities. Some days I feel skinnier than all the other days. Sometimes I can't tell if
मित्रांनो, आता आम्ही लोणावळ्यात थांबलोय आणि लोणावळ्यात आता आमचा नाश्त्याचा टाइम झालाय. नाश्ता करायचा पटापट आणि निघायचं. तर मित्रांनो, ढाक बहिरीला जाताना आपल्याला कामशेतचा ब्रिज लागतो. कामशेतच्या ब्रिज खालून आपल्याला लेफ्ट मारायचा आहे आणि लेफ्ट मारल्यानंतर परत एक राईट मारायचा. राईट मारून सरळ आपल्याला आतमध्ये यायचं, जसा रोड जातोय तसा. आणि आतमध्ये आल्यानंतर हा आपल्याला एक मागे डॅम लागतोय, धरण आहे. याचं नाव तर माहिती नाही, पण एकदम बघण्यासारखं आहे. संध्याकाळी पण लवकर निघावं लागेल, कारण की आता जाताना पण थंडी वाजते थोडी. तर संध्याकाळी पण लवकरच निघावं लागेल, कारण की नाहीतर भरपूर थंडी लागणार आहे आम्हाला पुढे.
तर मित्रांनो फायनली आपण इकडे ढाक बहिरीच्या बेसला आलो आणि इकडे यायच्या पहिले आपल्याला खालती गावातून आतमध्ये एंट्री करताना आपल्याला पन्नास रुपये एका बाईकचे असे तिकीट घेतात खाली आणि वरती आल्यावर आपल्याला काका भेटतात. हे काका आपल्या गाड्यांची वगैरे लक्ष ठेवतात. काका, आता किती वेळ लागेल आम्हाला जायला इकडे?
तुम्हाला जायला लागेल एक तास. मी तुम्हाला त्या कोकणकडेवर सोडणार.
हां.
हां, आपलं भीमेशंकरचा रस्ता आणि भीमेशंकरच्या रस्त्यावरून तुम्ही सरळ थेट आणि त्या साखळ्याचं रोप धरायचं.
हम्म. हम्म. हम्म.
रोप दोराचं धरायचं नाही, साखळी धरायची.
हां, साखळी धरायची, साखळी धरायची मित्रांनो.
मंदिरात
धरायचे.
आपल्या गाडीचं काय टेन्शन नाही इकडे पार्क केले तरी.
मी लगेच येतो गाडीच्या शेजारी.
हां हां, चालेल.
हां.
तर मित्रांनो आपण आता ट्रेक सुरू केले आणि ट्रेक सुरू केल्याबरोबरच आपल्याला वरती बाईक तिथे पार्क करावं लागतात. ते जे घर दिसतंय घराच्या अपोजिट साईडला बाग बाईक पार्क करावं लागतात आणि नंतर या रस्त्याने आपल्याला असंच खाली जायचं आहे आणि इथून आता ती वरती वाट जाते. आणि हे जे इकडे आहे हे कोंडेश्वरचं मंदिर आहे आणि पावसाळ्यात मे बी इकडे पाणी जास्त असेल आणि हे जे पाणी आहे पिण्यासारखं पण आहे, प्यायला पण चांगलंच आहे. ते काका आम्हाला म्हणत होते पाणी पण प्यायला चांगलं आहे. इथून ट्रेक सुरू केल्यानंतर आपल्याला तो समोरचा जो डोंगर दिसतोय तो आपला डेस्टिनेशन आहे. तर आपल्याला तिकडे जायचं आहे, एवढा लांब जायचं आहे आणि आता याच पायवाटेने आपल्याला पूर्ण तिथपर्यंत जायचं आहे. चला तर मग सुरू करूयात.
आपण इकडे पण चालत जाताना इकडे सह्याद्री प्रतिष्ठान यांच्यामार्फत इथे या पाट्या लावलेल्या आहेत. किल्ल्याकडे जाण्याच्या वाट, या पाट्या ज्या दिशादर्शक पाट्या आहेत त्या लावण्यात आल्या. एक चांगलं काम आहे. आम्ही जवळजवळ पावणे बारा वाजता किंवा बारा वाजता आम्ही ट्रेक चालू केले आणि आता बघू टाईम किती लागतो. मी प्रत्येक ट्रेक चालू करताना टायमिंग सांगत असतो की या या वेळेला आम्ही ट्रेक चालू केले, की त्यानुसार जर तुम्ही पण पुढे जाऊन येत असाल इकडे तर त्यानुसार आपण जिथे पण जातो एक टायमाचा अंदाज येतो आपल्याला. आत्ता शिकतं काय थकल्यासारखं तर वाटत नाही आहे, पण सगळ्या जंगलातला रस्ता चालू झाला आहे. आपण आलो इथनं असं आणि वरती आल्यावर नजारा खतरनाक. आणि आपल्याला जायचं आहे तिथे, तो जो डोंगर दिसतोय इथे मध्ये, इथे लेण्यात, त्या लेण्याच्या इथे जायचं आहे आपल्याला. एक नंबर कडा आहे. आणि जर आपण सकाळी जर आलो ना, धुकं धुकं बघायला भरपूर मजा येईल. हा कडा बघा, डायरेक्ट स्लोप आहे इकडे, इथून दिसेल बघा, एवढा मोठा स्लोप आहे हा, मस्त एकदम बघायला नजारा भारी आहे. मित्रांनो दुपारचे आता साडेबारा वाजलेत आणि सूर्य आमच्या डोक्यावर आहे. हवा मध्ये मध्ये लागते आम्हाला, पण आता गरम हळूहळू व्हायला स्टार्ट झालं आहे, त्यामुळे भरपूर आता घाम पण येतोय. आणि नशीब आता जाताना असं मध्ये हे जसं दोन्ही साईडून पूर्ण झाडी दिसत आहेत तसं त्या साव ती सावली तरी भेटते आपल्याला जाताना, ते तरी एक चांगलं आहे. नाही तर खूप गरम वगैरे पूर्ण अक्षरशः वाट लागून जाते उन्हात जर आपण ट्रेक चालू केला तर. आणि आम्ही उन्हातच ट्रेक चालू केला, त्यामुळे <laughs> नशीब ती झाडं तरी आहेत. आपण आता एक डोंगर पार करून आलो पूर्ण, आणि आता हा जो म्हणजे इथून जो दुसरा डोंगर आहे, एक डोंगर पार करून आल्यानंतर हे ओढा टाईप लागतं जरा इथे असं, आणि ही वाट म्हणजे दरी टाईप वाट आहे, आणि इथून परत आपल्या दुसऱ्या डोंगराची सुरुवात होते. तर आपल्याला जवळजवळ आता अर्धा पाऊण तास झाला आपण ट्रेक सुरू करून, आणि आपल्याबरोबर आज एक नवीन व्यक्ती भेटलेत, नाव आहे त्यांचं प्रवीण जंगम म्हणून.
प्रवीण जंगम.
तुम्ही पहिल्यांदा पण येऊन गेलात ना इकडे?
पहिल्यांदा येऊन गेलेले.
आता आपल्याला किती वेळ लागेल इकडून पुढचा डोंगर चढायला तरी?
पंधरा वीस मिनिटं अजून.
पंधरा वीस मिनटं. नेहमी आपण एक गोष्ट बोलत असतो ती म्हणजे छत्रपती shivaji maharaj की हर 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 जय भवानी. कुठून आला तुम्ही?
सातारा.
सातारा. वाटलंच मला भाषेवरून तुमच्या. साताऱ्यावरून खूप लांबून आलात मग, भरपूर लांबून आलात. किती वेळ लागला आता वरती चढायला?
एक दीड तास तरी लागला.
दीड तास ना? मजा येते,
खूप मजा येते.
एक नंबर थील आहे.
इंटरेस्टिंग पण वाटतं ना तेवढं.
खूप छान ट्रेकिंगला मस्त
जेवढा घाम येतो तेवढा वरती गेल्यावर समाधान पण आहे.
मस्त मस्त पोचलेलं समाधान आहे.
पण
आणि आपल्या गड किल्ले आहेत, आपलं सव म्हणजे एक संवर्धन झालेलं गड किल्ल्यांचं, म्हणून ते एक समाधान आहे वेगळं.
आणि आपलीच एक नाईन्टीचीच पिढी आहे की जास्त करून ती जी ये जा करत असेल.
छान वाटलं.
ये जा करतात.
हां,
हा बरोबर.
काय झालं, जीवन कदमचे आम्ही व्हिडिओ जीवन कदमचे आम्ही बरेच व्हिडिओ बघितले होते आणि अं, बघितल्यानंतर आम्ही अं, त्याशी आम्हाला शोध नंबर शोधत होतो, पण नंबरच मिळाला नाही आम्हाला त्याचा.
J I T J I T काय बोलता? हां हां
म्हणजे आम्ही बरंच शोधलं त्याचे व्हिडिओ, पण आम्हाला त्या सांडशी गावात त्या बाजूने गेला होता ना तो तो व्हिडिओ त्यानं बनवला होता आणि आम्ही इकडून पहिल्यांदा चुकलो होतो, आम्हाला लक्षात आलं नाही, म्हणून आम्हाला ट्राय करायचं, पण जाऊ दे आता काय नाही
हां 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 अच्छा, हां हां
सुजित
मिळालं ते.
हां हां
दादा, फक्त सुजित मोठे.
हां सुजित मोठे. हो हो
मला एक दहा व्हिडिओ काढले तर ते आपल्याला जर जॉईंट करायचं असेल तर त्याला काय ॲप आहे का?
हां, ॲप्लिकेशन असतं ते, सॉफ्टवेअर असतं. जीवनदादा सबस्क्रायबर भेटले तुमचे. <laughs> आणि आपल्याला आता जी काय मंडळी भेटले त्यांनी केळी दिलेत खायला. <laughs> धन्यवाद. पूर्ण चढणीची वाट सुरू झाली आता आणि पूर्ण वरती जायचं आता.
ह्याला धरा.
पावसाळ्यात ते खूप रिस्कीच आहे.
पावसाळ्यात येऊन गेलो. पावसाळ्यात आलो आम्ही
येऊन गेलता काय बोलता?
आम्हाला बरं वाटलं म्हणून परत आलो.
हां <laughs> हां हां.
परत आलो ह्या दृष्टीनं ते सांडशे मार्गे जायचे, फिरून फिरून तिथल्या माणसांनी आम्हाला फिरून फिरून इकडेच पाठवलं परत. नेऊन द्या कोणी नशिबातलं कोण नाही. चल देवा तिथं आले जाते जात कुठं लागलं कोणी
तिथून आपल्याला शूज काढून जावं लागतं, कारण शूज नाही काढले तर खूप स्लिपरी मुवमेंट आहे पुढे. तर ते स्लिपरी मुवमेंट टाळण्यासाठी आपल्याला शूज काढून जावं लागतं.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम महाराज, गणपती गजाश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टवदान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित
शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत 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 श्री शिवछत्रपती महाराज की जय.
जय.
श्री शिवछत्रपती महाराज की जय. जय भवानी,
जय शिवाजी महादेव महादेव.
हर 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 हर.
बापरे बाप, इंटरेस्टिंग पण आहे आणि थोडंसं रिस्की पण आहे. हे इकडून खाली उतरून आपल्याला असं परत तिकडे जायचं आहे. आणि वरची दरी बघा.
सातारकर गेले बघ पुढे.
आपल्याला कशा प्रकारे खाली उतरायचं आहे <laughs> बघितलं नाही तर आयडिया येऊन जाईल. हार्ड आहे काय नाही, दगडांची मधली खाप आहे आणि त्याच्यामध्ये साखळी आणि रस्सी आहे, तर त्याला पकडून खाली जायचं आहे.
बहुत हार्ड, बहुत हार्ड.
बघायला गेलं तर इतकं हार्ड नाही आहे, ज्याला वाटेल त्याला हार्ड आहे. शक्य होईल तेवढं सकाळ सकाळ या इकडे, कारण की आपण जर दुपारी जास्त टायमाने आलो तर हे जे दगड आहेत ना एवढी एवढी तापलेली आहेत, त्यामुळे पायाला आता चटके लागायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे ट्रेक जर थोडा इझी करायचा असेल तर सकाळ सकाळ आलेलं बरं आहे, उन्हाळा आणि हिवाळ्यामध्ये. पावसाळ्यात तर हा भरपूरच कठीण आहे. आणि गडाचा हा जो पॅच आहे पावसाळ्यात याचं इमॅजिन करून पण असं एकदम रिस्की वाटतं आहे पूर्ण. आणि आता हा पूर्ण स्लोप आहे. आता ही पण काही मंडळी आहेत ती चालली आहेत. फक्त आपल्याला इथे पकडायला एक ती, अ, लोखंडी तार आहे आणि त्या तारेला पकडून आपल्याला पूर्ण तिथपर्यंत जायचं आहे. आरामात ये, काळजी घेऊन जर आलात मस्ती न करता तर नीट आहे, सगळी ट्रेक पूर्ण सक्सेसफुल आहे. जर मस्ती केलीत तर काय सांगू शकत नाही. आणि ही जी म-, आपली गँग आहे, आता इथून आपल्याला असं वरती जायचं आणि हे, हे जे वरती दिसते इथे लेणी आहेत, तिथे जायचं आपल्याला डायरेक्ट असं चढून वरती.
त्याचं नाव हे देवाच्या नावावरून पडलं का?
भैरवनाथ. हां
भैरवनाथाचं, तर शंकराचा अवतार ना.
हां हां
आणि आजूबाजूला पण अजून दोन काहीतरी अवतार आहेत ना?
आहे.
काय काय नाव आहे?
कोंडेश्वरी, कोंडेश्वर मंदिर इकडं.
हां, कोंडेश्वरी, जिथून आम्ही आलो आता.
हां, तिकडनं आलो तुम्ही.
हां
इकडं यांची बहीण गार आहे.
हां. तर नमस्कार मित्रांनो, ढाक बहिरीच्या आपण वरती माथ्यावर आल्यानंतर आपल्याला इथे हे मंदिर लागतं ढाक बहिरीचं, जे की भैरवनाथ भैरवनाथ या नावाने पण प्रसिद्ध आहे. आणि वरती आल्यावर इथे एक पाण्याचं टाकं पण लागतं. जास्त काही बघण्यासारखं नाही आहे. वरती आलं तर आपल्याला ते मंदिर आणि हे पाण्याचं टाकं आहे. आणि बाकी इथे आल्यावर खूप एकदम थंड लागतं, टेम्परेचर एकदम कूल. वरती आल्यावर इथे तुम्हाला जेवणाची वगैरे पण सोय, म्हणजे जर तुम्ही सोबत काय घेऊन आलात तर इकडे जी ही गॅप आहे, गॅपमध्ये इकडे चूल वगैरे केली आहे, तर तिकडे जाऊन तुम्ही जेवण वगैरे बनवू शकता. आणि वरतून दिसणारा हा व्ह्यू आहे, इथे जर उभं राहिलं तर हा बघण्यासारखा व्ह्यू आहे पूर्ण.
The person you are trying to call is currently busy. Busy in a world that needs no buffering.
तर मित्रांनो, ज्या हळूवार पद्धतीने आम्ही वरवर चढलेलो, आता त्याच्याहून डबल आम्ही फास्ट नाही खाली खाली चाललो आहे, कारण की इकडे सगळे घनदाट जंगल आहे. त्यामुळे रात्री सहा जर वाजले तर इकडे अंधारच पडेल. आणि आत्ता चार वाजले तरी पण बघा एवढं सावलीसारखं दिसतंय. तर तुम्ही इमॅजिन करू शकता सहा सात वाजता इकडे काय हे असेल. आणि हा आवाज ऐकतात का बाजूचा, किर्र एकदम रानकिड्यांचा. तर मित्रांनो, आता आम्ही कसं कसं आलो तुम्हाला सांगतो. आता हा जो उभा आहे इथे आम्ही इथून गेलो, या डोंगरावरून इकडे गेलो आणि इकडे खाली उतरलो. खाली उतरून हा पॅच पूर्ण करून त्या तिथे गेलो आणि परत तेवढंच चढ उतरून चढ उतरून परत इथपर्यंत आलो.
एकदम जबरदस्त आणि थ्रिलर पॉईंट होता. ओके, कडक मजा आली. ढाबे हुडकणार आहे.
हां,
ओके, मस्त जेवणार आणि आजचा ट्रेक तर खूप परफेक्ट झाला.
चला तर मित्रांनो, फायनली आता वेळ झाले तुम्हाला टाटा बाय बाय बोलायची. तर आजची ही व्हिडिओ, ढाक बहिरीची ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्की सांगा. तर काय बोलशील बाकी शिवराज?
आजचा ढाक बहिरीचा ट्रेक एकदम कडक होता, फुल मजा आली, एन्जॉय पण तेवढाच केला आणि व्हिडिओ पण जबरदस्त निघाला आहे.
हां,
सो तुम्ही सगळेजण बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके
सर्वात मेन एन्जॉय करा. आणि आता आम्ही एन्जॉय करणार आहे पाण्यामध्ये.
पाण्यामध्ये हे पाणी आहे खाली, आता उड्या मारणार आणि
ओके.
सगळा स्ट्रेस relief.
पोटाची सोय ढाब्यावर आता. चला मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये याच एनर्जीने.
लाईक, शेअर, सबस्क्राईब, ढिंचॅक.
बेल आयकन बटन म्हणजे.
चला.
चला बाय बाय.
चालू करून गेलाय. आम्हाला काय चालू करतात? हा कम बॉयज, हा येऊ द्या.